श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, स्वामींचा प्रकट दिन जवळ येत आहे. आज मी स्वामींच्या प्रकट दिनाविशेष काही विशेष अशी सेवा सांगणार आहे, जी सेवा तुम्ही केला तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर ही सेवा एकवीस मार्च ते दहा एप्रिलपर्यंत करायचं आहे. स्वामींची सर्वात प्रभावी सेवा आज मी तुम्हाला सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. तर करायचे काय आहे? स्वामी चरित्र सारामृताच्या अध्यायाचे वाचन एकवीस दिवस करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृताच्या अध्यायाचे महात्म्य खूप अगम्य असे आहे. हे तुम्ही जर एकवीस दिवस रोज ह्या अध्यायाचे पारायण जर केलात तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपण किती सेवा करतो याला महत्त्व नसून आपण सेवा करतो याला महत्त्व आहे. या स्वामीचरित्र सारामृतामुळे ज्यांना सर्व काही अशक्य वाटत होते तेही शक्य झालेले आहे. असे भरपूर स्वामी भक्त आहेत. त्यामुळे एकवीस दिवस रोज तीन अध्याय असे सारामृताचे अध्याय वाचायचे आहेत. दुसरी सेवा ती म्हणजे एकवीस दिवस दररोज अकरा माळी जप करणे. श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाचे अकरा माळी रोज आंघोळ केल्यावर, देवपूजा करून झाल्यावर स्वामींच्या समोर बसून अकरा माळी जप करायचे आहे. हा जप तुम्ही जर सुरू केलात तर तुमच्या दिवसाची सुरुवात चांगलीच होईल आणि दिवस देखील एकदम शुभ जाईल. तिसरी सेवा ती म्हणजे तारक मंत्र म्हणणे. तारक मंत्रात खूप ताकद आहे. आपल्या घरात जर सतत वाद होत असतील, कोणीतरी भांडखोर स्वभावाचा असेल तर त्या व्यक्तीस तारक मंत्राचे पाणी देणे शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. त्याचे मन, त्याच्या स्वभावामध्ये बदल झालेला तुम्हाला दिसून येईल. आपले मुलं जर हट्टीपणा करत असतील तर त्यांनाही तारक मंत्राचे पाणी देणे. तर तारक मंत्राचे पाणी देणे म्हणजे नेमके काय करणे? तर तारक मंत्र म्हणत असताना एका ग्लासमध्ये पाणी भरून ठेवून आपला उजवा हात त्या ग्लासवर ठेवून तारक मंत्र म्हणायचा आणि ते म्हटलेले पाणी आपल्या घरातील लोकांना, मुलांना प्यायला द्यायचा. ह्या खूप प्रभावी उपाय आहे. चौथी सेवा म्हणजे कोणती? ती म्हणजे स्वामी स्तवन मंडल एकवीस दिवस वाचायचे आहे. ही सुद्धा खूप प्रभावी आहे.
ही सेवा करत असताना एकवीस दिवसाची तर आपण स्वामी केंद्रात जायचे आहे, स्वामींचे दर्शन घ्यायचं आहे, स्वामींना फूल वाहायचे आहे. तुम्ही सेवा अगदी निर्मळ मनाने करा. शेवटी करता करविता तुची स्वामीनाथा. स्वामी जेही देतील ते आपल्यासाठी योग्यच असेल आणि सर्वोत्कृष्ट असेल, ह्यातात काही वादच नाही. स्वामींची सर्वात मोठी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला मदतीचा हात पुढं करणे. एखादा व्यक्ती जर दुःखात असेल आणि आपण त्याला मदतीचा हात जर केला तर त्याचे पुण्य आपल्याला लागते. ही ही सर्वात मोठी सेवा आहे. मोठा माणूस तोच असतो जो आपल्यासोबत असणाऱ्या व्यक्तीला लहान असल्याची जाणीव होऊ देत नाही. निस्वार्थ कर्म हा एकच धर्म, बाकी मनाचा पसारा. कर्म करता करता नाम घेत जा, मग ना उरे मन आणि नाही पसारा. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्त हो, या चार सेवापैकी एखादीही कोणतीही एक तुम्ही सेवा आवर्जून करा. येत्या दहा एप्रिलपर्यंत तुम्ही जर ही सेवा केली तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.